हाय, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेसन पिठाची थापी वडी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, हळद, मीठ, मोहरी, मोठा वाटी बेसन, थोडंसं खोबऱ्याचा खीस, 3-4 मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. लसूण थोडासा जास्त घालावा. आता आपण मिरच्या आणि लसूण बारीक करून घेऊया. आता आपण गॅसवर कढई ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेल चांगलं गरम होईपर्यंत, तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी आणि जिरं, त्याच्यानंतर बारीक केलेला लसूण, त्याच्यानंतर बारीक केलेली हिरवी मिरची चांगली परतून घेऊया. 1 चमचा लहान हळद, 1 वाटी पाणी, 1 ते 1.5 वाटी, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. हे उकळून घेऊया. पाणी उकळेपर्यंत आपण एका ताटाला थोडंसं तेल लावून घेऊ. हे बघा, असं पूर्ण तेल लावून घेऊया. आता आपलं पाणी उकळून झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता बेसन टाकून गरगटून घेऊया. हळूया. पूर्ण असं घट्ट होईपर्यंत बेसन टाकून घेऊया. पूर्ण अजून घट्ट करून घेऊया.
हे बघा, असं पूर्ण घट्ट होईपर्यंत पीठ टाकत राहायचं. त्याच्यानंतर एक 5 मिनटं ह्याला वापरून घेऊया. आता आपण 5 मिनटं झालेलं आहे. आता आपण उघडून बघूया. हे बघा, हाताला चिकटलं तर शिजलं नाही म्हणायचं. पूर्ण आपल्याही हाताला चिटकत नाही. हे पूर्ण पीठ शिजलेलं आहे. आता आपण हे एका तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढूया. हे पूर्ण प्लेटमध्ये काढूया. हाताला एक प्लास्टिकची पिशवी घालून हे आपण असं थापून घेऊया. असं पूर्ण थापून घेऊया. ह्याच्यावरती खिसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अजून एकदा असं हलक्या हाताने थापूया आणि 5 मिनिटांनं आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. मी ह्या फिरकीनं पाडणार, आपण चाकून पाडल्या तरी चालतील. छोट्या छोट्या अशा ह्याच्या समान रेषा वडून हे बघा, आता आपण काढून पाहूया. पूर्ण असं खाली घालून हे बघा, आपल्या खूप अशा सुंदर वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपली थापी वडी बनवून तयार आहे. कशी वाटली ते सांगा, करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.